स्टेट बँक ऑफ इंडिया ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक म्हणून ओळखली जाते. मार्केट कॅपिटलनुसार भारतातील सर्वाधिक मोठ्या टॉप 10 कंपन्यांमध्ये एसबीआयची गणना केली जाते. बाजार भांडवलाचा विचार केला असता एसबीआय, एचडीएफसी आणि आयसीआयसीआय या बँकांनंतर सर्वात मोठी बँक आहे. दरम्यान याच एसबीआयने युवकांसाठी एक नवीन योजना आणली. या नव्या योजनेतून नवयुवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. ग्रामीण भागातील नवयुवकांना स्वयंरोजगार करता यावेत यासाठी एसबीआयने पशुपालन कर्ज योजना सुरू केली आहे. या अंतर्गत ग्रामीण भागातील नवयुवक तरुणांना पशुपालन करण्यासाठी 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध होते. नक्कीच एसबीआयची ही योजना ग्रामीण भागातील नवयुवक तरुणांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मोठी फायद्याची ठरणार आहे. आता आपण याच महत्त्वपूर्ण योजनेबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. तर स्टेट बँक ऑफ इंडिया अर्थात एसबीआयने सुरू केलेली ही योजना पशुपालन करणाऱ्या तरुणांसाठी फायद्याची ठरणार आहे. या अंतर्गत दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन तसेच इतर पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. पशुधन खरेदीसाठी, जनावरांसाठी शेड बांधणी, पशुखाद्यासाठी आणि पाण्याची सोय करण्यासाठी या योजनेअंतर्गत कर्ज पुरवठा होणार आहे. ही योजना आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत कनेक्ट आहे आणि या योजनेतून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या योजनेतून 1 लाखापासून ते 10 लाखापर्यंतचं कर्ज उपलब्ध होणार आहे. यासाठी 7% एवढा व्याजदर आकारला जाणार आहे. व्याजदर व्यक्तीची पात्रता आणि कर्जाची रक्कम यावरून थोडाफार फरक होऊ शकतो. या योजनेमुळे नवयुवकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. ग्रामीण भागात रोजगार निर्मिती यामुळे शक्य होईल. पशुपालन व्यवसायातून दूध, अंडी, मांस, लोकर अशा उत्पादनांची विक्री करून चांगला नफा कमावता येतो. SBI ग्राहकांना या योजनेतून कर्ज दिलं जाते. याचा लाभ 18 ते 45 वर्ष वयोगटातील ग्राहकांना मिळतो. ग्राहक हा भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. सिबिल स्कोअर चांगला असेल तर यातून कर्ज मिळू शकतं. जे लोक आयकर भरतात त्यांना याचा लाभ मिळणं अशक्य आहे. म्हणजे ही योजना अल्प उत्पन्न गटातील नागरिकांसाठी आहे. जर तुम्हाला SBIचा पशुपालन योजनेतून अर्ज करून कर्ज घ्यायचा असेल तर तुम्ही बँकेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. त्यानंतर कृषी विभाग निवडा आणि तेथून पशुपालन कर्ज या ऑप्शनवर जाऊन कर्जासाठी अप्लाय करा. जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही जवळील SBIच्या शाखेत जाऊन या कर्जाबाबत विचारणा करून अर्ज सादर करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.